चला, आज उदयपूर जर्नीमध्ये आज आपण आलेलो आहोत श्रीनाथजीच्या मंदिराकडे चाललेलो आहोत. श्रीनाथजीच्या मंदिराकडे जाताना तुम्हाला कॉपरमध्ये भली मोठी शंकराची मूर्ती दिसून येईल. तसंच गोवर्धन पर्वत घेतलेल्या श्रीकृष्णाची सुद्धा मूर्ती दिसून येईल. या दोन्ही मूर्त्या खूपच सुंदर आहेत आणि खूप भव्य अशा ह्या मूर्त्या आहेत. या दोन्ही मूर्त्या बघायला मात्र विसरू नका. आता आपण श्रीनाथजीच्या मंदिरात जाऊन श्रीकृष्णाचे दर्शन घेऊया. खूपच प्रचंड अशी गर्दी तुम्हाला इथं येथे दिसून येईल. मोबाईल वगैरे तुम्हाला बाहेरच ठेवावे लागतील. अशा प्रकारे भोग हा जो आहे जो श्रीनाथजीला दाखवण्यात येतो. आता आपण मंदिराकडे जाऊन श्रीनाथजीचे दर्शन घेऊया. आजूबाजूला तुम्हाला खूप सारी दुकानं लागतील, खूप सारी शॉपिंग तुम्ही येथे करू शकता. श्रीनाथजीच्या मंदिराचा दरवाजा इतका भव्य दिव्य आहे ना की काही विचारू नका. खूपच मोठा असा हा दरवाजा आहे. लाकडी दरवाजा खरोखर खूप सुंदर असा हा आहे.
श्रीनाथजीसाठी आम्ही चौघे आलेलो आहोत. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये म्हणून आता बाहेरूनच फोटोशूट करतो. या बघा, हे श्रीनाथजीचं मंदिर आहे. हे मंदिर आहे. इथं सगळे दुकानं आहेत, छोटी मोठी दुकानं आहेत. हे बघा, असे भोग मिळतात सगळ्यांना.
प्रसाद दाखवतात.
प्रसाद. आणि हे मंदिर आहे, श्रीनाथजीचं मंदिर आहे. चला, प्रचंड गर्दी आहे, आम्ही निघतोय.
असं वाटतंय ते.
आधी पिऊन बघा.
पैकेट तो ले
लिंबू सरबत.
लिंबू सरबत है ना? हाँ. इसमें क्या क्या डालना है?
इसमें ये सब ड्राई फ्रूट.
Dry fruit.
मंदिराजवळ असलेली थंडाईचा मस्तपैकी आस्वाद घेतला आणि त्यांच्याकडून मी थंडाईची रेसिपीसुद्धा घेतली.
कपड़े में क्या छानना?
कपड़े में छान लेते हैं, इसको दूध में मिला कर कपड़े में.
ये सब मसाला पीस के कपड़े से छानने का और दूध में खाली मिलाने का.
हाँ हाँ
शक्कर डाल.
पहले एक कपेली होती है, उसमें कपड़ा लगाया, फिर मसाला डाला, फिर उसमें शक्कर डाला, फिर दूध डालेंगे, फिर ऐसे ऐसे छान लेंगे.
मंदिरात आमचा बराच वेळ गेला. त्याच्यानंतर जेवणाची वेळसुद्धा झालेली आणि सर्वांना दाबून अशा भुकासुद्धा लागलेल्या. सुंदरसं रेस्टॉरंट निवडलं आणि तिथे मस्तपैकी बाजराना रोटला, सेव टमाटरनी साग, भरलेला बैंगन, कढी, वेगवेगळे राजस्थानी पदार्थ जे आहेत ते आम्ही मागवले आणि खरोखर खूपच सुंदर असा स्वाद होता प्रत्येकाचा. आणि येथील इंटिरियर बघाल ना, ते सुद्धा एक नंबर होते. खूपच सुंदर वाटलं, भारी वाटलं. जेवणाची चवसुद्धा एक नंबरच होती. त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहोत ते सहेलियों की बाडी उदयपूर येथे. सहेलियों की बाडी उद हे उदयपूर शहरातील एक सुंदर ऐतिहासिक बाग आहे, जी मुख्यतः राजघराण्यातील स्त्रियांसाठी बांधली गेली होती. हे ठिकाण आज पर्यटकांसाठी एक प्रसिद्ध असे आकर्षण केंद्र बनले आहे. सहेलियों की बाडीचा इतिहास अठराव्या शतकातला आहे. मेवाडच्या महाराणा संग्राम सिंह द्वितीय यांनी ही बाग आपल्या महाराणी व तिच्या सख्या सहेलींसाठी बांधली होती. राणीला व तिच्या सहेलींना विश्रांती आणि विरंगुळ्यासाठी शांत व निसर्गरम्य अशी जागा हवी होती, म्हणून ही बाग खास त्यांच्या वापरासाठी तयार करण्यात आली. बागेमध्ये विविध प्रकारचे संगमरवरी व कमानीदार फवारे तुम्हाला पाहायला मिळतील. विशेषतः येथे कमळाच्या फुलाचे फवारे हे अतिशय प्रसिद्ध आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही येथे राजस्थानी पेहराव घालून मस्तपैकी सुंदर सुंदर फोटो काढू शकता. त्याची कॉस्ट तुम्हाला कमीत कमी तीनशे रुपयेपर्यंत पडेल. आम्ही बागेत फिरायला गेलो त्यावेळी भर दुपारची वेळ होती. ऊन कडाक्याचं होतं आणि खूपच गरमी लागत होती. तर आम्ही काय केलं, मस्तपैकी फवाऱ्याभोवती फिरलो आणि मस्त ओले चिंब झालो आणि थंडगार झालो. त्यामुळे आम्हाला उन्हाची झळ अजिबात लागली नाही. बागेत सुंदर रचलेली वृक्षे, झुडपे व फुलांचे तटवे तुम्हाला येथे पाहायला मिळतील. छोटीखानी तलाव असून त्यावर सुंदर नक्षीकाम केलेले आहे. फुलांच्या आकारातील फवारे आहेत. संपूर्ण बागेत राजस्थानी शिल्पकलेचे उत्कृष्ट दर्शन तुम्हाला घडेल. येथे एक सु छोटंसं संग्रहालयसुद्धा आहे, जिथे राजघराण्याच्या जुन्या वस्तू, चित्र आणि शिल्पे ठेवलेली आहेत. मस्तपैकी सहेलियो की बाडी बघून झालेली आहे. आता आम्ही आलेलो आहोत ते कर्णी माता मंदिराकडे जाण्यासाठी. रोपवेने जावं लागणार आहे, म्हणून आम्ही लाईनीमध्ये तिकीट काढून बसलेलो आहोत. रोपवे तुम्हाला दूध तलावाजवळून थेट टेकडीवर कर्णी माता मंदिराजवळ आणते. रोपवेचा टायमिंग आहे सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत आणि तिकीट दर साधारण शंभर ते दीडशे रुपये आहे. राधिका थोडी घाबरलेली होती, कारण तिचा हा रोपवेचा पहिलाच प्रवास होता म्हणून.
मी स्ट्रॉंग आहे एकदम. माझ्या पण मी रोपवेला असा करेल, तसा करेल आणि चिरडून मोडून काढून टाकेल. कोण माहिती आहे ना? हा, दत्तू. दत्तू. कोण आहे मी? दीपक. मी ना ते रोपवेला असं
थोडे आणि स्पायडर असेल तर जाईल.
आमची मजा मस्ती तर चालत होती. मजा मस्ती चालत चालतच ट्रॉली कधी आली ते कळलंच नाही. मस्तपैकी ट्रॉलीमध्ये बसलो जाऊन.
इससे ऊपर पुष्कर वाला है.
राधिका थोडी घाबरलेली होती, कारण तिचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता ट्रॉलीतला, तर ती थोडीच घाबरलेली.
हाँ, वो बीच में रुकाता भी. इसके ऊपर नहीं, पुष्कर में, पुष्कर में.
थोड्या वेळाने तिची भीतीसुद्धा कमी झाली आणि
पुष्कर,
इसमें नहीं है.
तिनेसुद्धा मस्तपैकी एन्जॉय केलं.
पुष्कर है जयपुर में है ना?
नहीं नहीं, अजमेर में आता है.
नहीं, अजमेर, अजमेर में, हाँ, पुष्करला.
रोपवेमधून संपूर्ण उदयपूर शहर, फतेसागर लेक, पिचोला तलाव, सिटी पॅलेस यांची सर्व दृश्य तुम्हाला रोपवेमधून वरून तुम्ही बघू शकता. खूपच सुंदर असे दृश्य दिसतात. हा रोपवे तुम्हाला दूध तलावाजवळून थेट टेकडीवर कर्णीमाता मंदिराजवळ आणतो. रोपवेने येथून उतरून कर्णीमाता मंदिराजवळ पायी चालत जावे लागते. वरून तुम्ही सनसेट पॉइंट पाहू शकता. मंदिराजवळच एक प्रसिद्ध असा सनसेट पॉइंट आहे. येथून तुम्ही संध्याकाळचा सूर्यास्ताचे अप्रतिम असे दृश्य सुद्धा पाहू शकतात. पर्यटक फोटोसाठी आणि शांत वेळ घालवण्यासाठी येथे बराच वेळ थांबतात. मी सुद्धा बराच वेळ येथे थांबून राहिलेली होती. टेकडीवरून संपूर्ण उदयपूर शहराचे दृश्य दिसते. पिचोला तलाव, जगमंदिर, लेक पॅलेस, आरावली पर्वत, अनेक राजवाडे एकाच नजरेत तुम्हाला येथून दिसून येतील. मंदिराचा प्रवेश वेळ हा सकाळी सहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आहे. मंदिर हे पांढऱ्या संगमरवरी दगडांनी बनलेलं आहे. अत्यंत शांत व आध्यात्मिक असे वातावरण तुम्हाला येथे अनुभवता येईल. कर्णीमाता मंदिर हे एक आध्यात्मिक, निसर्गरम्य आणि व्ह्यू पॉइंट्सने समृद्ध असलेले असे ठिकाण आहे. धार्मिक स्थळाप्रमाणे हे एक अत्यंत सुंदर हिल टॉप पॉइंट आहे, जिथे उदयपूरचे अप्रतिम दृश्य अनुभवता येतील. रोपवेचा प्रवास, सूर्यास्त आणि मंदिर दर्शन हे सर्व काही तुम्हाला एकाच ठिकाणी अनुभवता येईल.